Warje माळवाडीच्या मुख्य रस्त्यावर आज सकाळी PMPML ची बस भर पावसात सुरू असलेल्या ड्रेनेज लाईनच्या खड्ड्यात फसली आणि सकाळी सकाळी नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. यानंतर वारजेमधील मनसैनिक प्रचंड संतप्त झाले असून त्यांनी आपला राग व्यक्त केला. पाहूयात नेमका काय म्हणालेत मनसैनिक Riyaz Sheikh आणि Abhijit Deshmukh आणि त्यांच्या या विधानावर आपल्याला काय वाटतं नक्की व्यक्त व्हा खालील कॉमेंट बॉक्समध्ये.
मागचे कित्येक वर्ष झाले ह्या रोडवरती ट्रॅफिकचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्या प्रश्नाबरोबरच आज सकाळी हे जे काम चाललेलं आहे इथं, त्या कामामध्ये रस्त्याच्या मधोमध खड्डा खोदून ठेवलाय, त्याच्यामध्ये बस अडकली. त्यामुळे रविवारचा दिवस आहे, लोक घराबाहेर पडतात, लोकांच्या गाड्या जायला त्रास होतोय, ट्रॅफिक होतोय. याला जबाबदार कोण आहे? त्या जे अधिकारी असतील किंवा जे ठेकेदार असतील त्यांनी या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे लवकरात लवकर. आणि जर त्यांना लक्ष नसेल देता येत तर आम्ही मनसे स्टाईल, आमच्या मनसेच्या पद्धतीने त्यांना बरोबर लक्ष द्यायला प्रवृत्त करू.
विकास कामं ही झालीच पाहिजेत, परंतु विकास कामं करत असताना त्याचा नागरिकांना, रहदारीला, वाहतुकीला त्रास नाही झाला पाहिजे याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. मुळात ही जी कामं होत आहेत हा ठेकेदारांना आंदण दिल्यासारखा प्रकार आहे. ठेकेदार उठतायत, कुठेही मनासारखं खोदतायत, त्याच्यामध्ये तांत्रिक बाबी तपासल्या जात नाहीयेत. कामाच्या वेळी इथं अभियंते उपस्थित असतात का नाही हाही गंभीर प्रश्न आहे. आणि खोदाई केल्यानंतर चक्क माती टाकली जाते, याच्यावरून एखादी गृहिणी, एखादा दुचाकी चालक जर घसरला तर तो जीवाशी मुकू शकतो. माझं असं महानगरपालिकेला, वाहतूक शाखेला म्हणणं आहे की तुम्ही अशा परवानग्या कशा काय देताय? प्रत्यक्षात कामाच्या ठिकाणी येऊन तुम्ही पाहताय का? एखादा जर गंभीर अपघात झाला तर एखाद्याच्या घरातला करता व्यक्ती, एखादी गृहिणी या कामामुळे गमावू शकते. आणि दुसरी गोष्ट, या कामाचा जो दर्जा आहे याच्याबद्दलही साशंकता आहे. ठेकेदार अशाच वारंवार गोष्टी सातत्याने करते. गेली 6 महिने या रोडला काम चालू आहे, अशा घटना वारंवार होत आहेत आणि या घटना वारंवार होऊन प्रशासनाने सुद्धा कळवून दाखवून सुद्धा जर ठेकेदार वारंवार त्याच गोष्टी करत असेल तर ठेकेदार हे काम करायला सक्षम आहे का? महापालिकेवर कुठला दबाव आहे? जर ठेकेदार व्यवस्थित काम करत नसेल, नियमांचं पालन करत नसेल तर महापालिका अधिकारी, अभियंता हे त्यांना ह्या कामाच्या बाबतीमध्ये एवढा निष्काळजीपणा का करतात? आणि याच्यामध्ये जर कुणी जर दगावला तर याची जबाबदारी महापालिका घेणार आहे का? याची जबाबदारी pune वाहतूक विभाग घेणार आहे का? तो रस्त्याच्या मधोमध जी खोदायला जी परवानगी दिली आहे ती अशी देता येते का? आज तर रविवार आहे, रविवारी वाहतूक रहदारी कमी असते, तरी या ठिकाणी तुम्ही जर बघू शकता आता प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. महानगरपालिकेचे अभियंता, ठेकेदार यांच्यामध्ये जे नेक्सस आहे हे या गोष्टीला जबाबदार आहे. कुणी कुणाही मनासारखं तिथे खोदतात, कुणी त्यांना विचारायला नाहीये, त्यांची बिलं निघणार, नागरिकांना त्रास होणार, नागरिक मरो पडो त्या खड्ड्यात जर प्रशासनाला ठेकेदारांना काही देणे घेणे नाही, त्यांचे त्यांना पैसे भेटणार आहेत, अधिकाऱ्यांना त्यांचे लाखोचे पगार भेटणार आहेत. नागरिकांनी फक्त काय कर भरा, टॅक्स भरा, नाही कर भरला की तुमच्या समोर येऊन ते बँड वाजवणार आणि इथं आपण पडलो की आपला बँड वाजणार.